चार वर्षापूर्वीच एक कोटीपेक्षा जास्त खर्च करून निर्माण केलेला आणि सुव्यवस्थित असलेला पूल तोडण्यात आला आहे. नवीन पूल निर्मितीचा खेळ सार्वजनिक बांधकाम विभाग खुलताबादतर्फे खेळला जातोय. यामुळे शासनाचा या कामावर केलेला खर्च पाण्यात गेल्याची चर्चा बाजारसावंगी परिसरात सुरू आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की बाजार सावंगी ते रेल धामणगाव या रस्त्यावरील धाड नदीवर अवघ्या चार वर्षांपूर्वी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून किमान एक कोटी रुपये खर्च करून नळकांडी पुलाची निर्मिती करण्यात आली होती. हा पूल वाहतुकीसाठी आणि सुव्यवस्थित असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम उपविभाग खुलताबादने पंचवीस फेब्रुवारी मंगळवारी या पुलाच्या तोडणीचं काम चालू केलंय. आज दोन मार्च पर्यंत हा पूल तोडण्यात आला. दोन वर्षापूर्वी सोबलगाव फाटा ते सोबलगाव या रस्त्यावरील एका नाल्यावरील पूल किमान साठ ते सत्तर लाख रुपये खर्च करून अवघ्या दोन वर्षांपूर्वीच बनवण्यात आला होता. या भागात अत्यंत कमी वाहतूक आणि वर्दळ असताना सुद्धा या भागातील नागरिकांची कुठलीही मागणी नसताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याने अवघ्या दोन वर्षांपूर्वी बांधलेला हा पूल तीन महिन्यांपूर्वी तोडून या ठिकाणी पुन्हा नवीन मोठ्या पुलाची निर्मिती सुरू केली आहे. एकीकडे सर्वच रस्त्याचे तीन तेरा वाजले असताना आणि या रस्त्याचे किंवा खड्डे भरणे न करता खड्ड्याऐवजी मागणी नसलेल्या आणि गरज नसलेल्या ठिकाणी कोटी रुपये खर्च करून सुव्यवस्थित पूल तोडून नवीन पुलाची निर्मिती केली जाते. हे एक न उलगडणारं कोडं बनलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मनमानी कारभारामुळे आणि शासकीय पैशांची लयलूट करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कामाची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून बोलून दाखवली आहे. एक वर्षापूर्वी याचप्रमाणे कनकशी रस्त्यावरील नळकांडी पूल सुस्थितीत आणि चांगला असताना सुद्धा या पुलाची तोडणी करून नवीन पुलाचं काम करण्यात आलं. याचप्रमाणे बाजार सावंगी ते इंदापूर या रस्त्यावरील तीन ठिकाणचे चांगल्या स्थितीत असलेले पूल तोडून या ठिकाणी थातूर मातूर पुलाची निर्मिती करण्यात आली. नवीन पुलापेक्षा जुना पूल टिकाऊ आणि मजबूत होता, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी बोलून दाखवली. याबाबत शाखा अभियंता डी एम कोलते यांना विचारणा केली असता या रस्त्यावर नवीन मोठ्या पुलास मंजुरी मिळाली असल्याने या कामासाठी हा नळकांडी पूल तोडण्यात येतोय असं त्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.